फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. आपल्या ऑर्डरनुसार घरगुती चटणी तयार करून मिळेल. भारतात सर्वत्र स्थायिक असलेल्या गलाई बांधवांच्या पसंतीला उतरलेली दर्जेदार स्वादिष्ट चटणी हे आमचे वैशिष्ट्य. अभ्यासू ग्राहक, चोखंदळ गृहिणी, दर्दी खवय्यांच्या पसंतीला उतरलेले मसाले, चटणी, ग्रेव्ही आणि ड्रायफ्रुट्स यासाठी विटे शहरातील अग्रगण्य ठिकाण ओम श्री गुरु माऊली मसाले अँड प्रोडक्ट्स, साळशिंगे रोड, विटा. संपर्क 8554848714 आणि 9595028934.
नमस्कार, क्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत. डी.डी. कांबळे यांच्यासारखे अभियंता दुर्मिळ, सुहास बाबर यांचे गौरवोद्गार. दुष्यंत तथा डी.डी. कांबळे यांच्या सेवापूर्ती समारंभात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी केले कौतुक. खानापूर, आटपाडी, कडेगाव, कवठेमहांकाळ, तासगाव या तालुक्यातील पाणी योजना राबवण्यात महत्त्वपूर्ण योगदान देणारे डी.डी. कांबळे साहेब आहेत. सांगली जिल्ह्यातील दुष्काळी तालुके हिरवेगार करण्यामध्ये त्यांच्या अथक परिश्रमाचा वाटा आहे. डी.डी. कांबळे यांचा आदर्श इतर अधिकाऱ्यांनी घ्यावा, असे आवाहन युवा नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास बाबर यांनी केले. येथील रहिवासी व सांगली जिल्हा परिषद अंतर्गत उपकार्यकारी अभियंता म्हणून प्रभावी कामगिरी केलेले आणि सातारा जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागामधून सेवानिवृत्त झालेले दुष्यंत तथा डी.डी. कांबळे यांच्या सेवापूर्ती समारंभावेळी ते बोलत होते.
दलित मित्र रामचंद्र भिंगारदेवे यांनी स्वागत प्रास्ताविक केले. सेवानिवृत्त उपसचिव गृहविभाग गौतम रसाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड अनिल दबडे, कार्यकारी अभियंता जलसंपदा विभाग तानाजी जेंगटे, उपअभियंता बांधकाम विभाग धोंडीराम रासकर, सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट शीतल बाबर, पंचायत समिती माजी सभापती महावीर शिंदे यांची प्रमुख उपस्थिती यावेळी होती. सेवानिवृत्तीनिमित्त दुष्यंत कांबळे व त्यांच्या सौभाग्यवती शीला कांबळे या उभयतांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुशांत देवकर, ज्येष्ठ नेते पोपटराव जाधव, डॉक्टर शीतल बाबर यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उपअभियंता मृदू व जलसंधारण विभाग रघुनाथ पवार, गट विकास अधिकारी मधुकर तातुगडे देशमुख, उपकार्यकारी अभियंता मजिप्रा विभाग सातारा विजय देशमुख, निवृत्त उपजिल्हा जलसंधारण अधिकारी सांगली श्री फरास, उपअभियंता पंतप्रधान ग्राम सडक योजना जिल्हा परिषद श्री चंदन शिवे, सेवानिवृत्त शाखा अभियंता जलसंधारण विभाग जिल्हा परिषद सांगली AG Chavan, NP कोरे, बांधकाम विभाग उपअभियंता विजय वाघमारे, शाखा अभियंता बांधकाम विभाग आनंदराव साळुंखे आदी सेवानिवृत्त अधिकाऱ्यांसह जिल्हा परिषद जलसंधारण विभाग सतीश देशपांडे, सहाय्यक अभियंता ग्रामीण पाणीपुरवठा विभाग जिल्हा परिषद सातारा श्रीमती प्रज्ञा गंगावणे, विटे शहरातील सुभाष पाटील, अविनाश बाबर, डॉक्टर राजन भिंगारदेवे, संभाजी भिंगारदेवे, दिलावर बागवान, महेश भिंगारदेवे, बाबासाहेब भिंगारदेवे आदी मान्यवरांसह विविध क्षेत्रातील मान्यवर व मित्र परिवार यांची उपस्थिती होती. धन्यवाद.